नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर विषय असा आहे की आता डायरेक्ट किल्लारीतून आपण चाललो लातूरला. लातूरमध्ये जाऊन आपल्या मैत्रिणी आहे, मैत्रिणीचे व्हिडिओ वगैरे करायचे. त्यासोबत जरा ते पण लई दिवसापासून कॉल करत होते की ये ये म्हणून, त्यामुळे निघालो डायरेक्ट आता किल्लारीतून लातूरला. चला भेटू आपण डायरेक्ट लातूरमध्ये एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आपण लातूरमध्ये आलोय आणि माझी बेस्टी वैशू, तिचे रील्स वगैरे शूट करायचे. नंतर त्याच्या गावाकडे तुम्हाला दाखवतो रील्स वगैरे शूट करताना कसे रील्स करतो.
हा, ओके केली मी. हा, डबल.
बंद कर, बंद कर. फायनली आता आपली बेस्टी आले. आता हिचे शूट वगैरे चालू करायचे. आता ही काहीतरी डायलॉग म्हणणार आहे म्हण, ती डायलॉगचे रील्स करायचे म्हण, म्हणून दाखव बरं एकदा काय.
हेच वय आहे प्रेमात पडायचं.
हा.
मुलीच्या नाही रे बधी पैशाच्या.
बर.
बघ, असं पुढं मागं झालं.
का तर 2 तास लावले पाठ करायला, 2 तास.
प्रेमात पडायचं
हा.
पुरीच्या नाही रे पैशाच्या. बधीर कधी म्हणते. हेच वय आहे प्रेमात पडायचं, पैशाच्या नाही.
पैशाच्या नाही रे बधीर.
सगळं उलट बोलले.
उलट तू अबे तुझं ऐकू मला उलाय तसं
प्रेमात नाही रे बधीर. हा.
ना कसं. हॅलो गाईस म्हणा.
हा. Hello guys, welcome to my mini blog.
Mini blog नाही, डायरेक्ट फुल ब्लॉग आहे, मोठा आहे, फार 15-20 मिनिटाचा.
डायरेक्ट फुल ब्लॉग आहे मोठा. नाही, अर्धा तासाचा.
इकडे बघ, इकडे बघ, मला इकडे बघा. हा, बघून स्माइल दे फक्त जाग्यावर. 1 2 3 स्टार्ट. स्माइल दे, खोकल नको.
सगळंच गेलं दुखातून.
डायलॉग का होता?
सिंगल हूँ ये मॅटर नहीं करता, बल्कि खुश हूँ ये मॅटर करता.
मराठी ट्रान्सफर कर, मराठीमध्ये ट्रान्सफर करायला.
बल्कि उगाच म्हणाले. एकटी आहे
हा.
यात मला नाही जमत.
कशाचा?
तुझ्या आता सिंगल हूँ म्हणजे एकटी आहे
हा,
असं मराठीत काय म्हणतात?
एकटी आहे, सिंगल सिंगल.
खुश हूँ
हा,
सिंगल हूँ ये मैटर नहीं करता, मैं खुश हूँ वो मॅटर करता है.
रस्ते तू चुनता है कहाँ.
हाय, चला आता शूट वगैरे झालेला आहे. हो, काय कटाळून बसलेला आहे. ह्याला व्हिडिओ वगैरे काढ म्हणलं तर काय काढतच नाही, नुसतं अशी पोरगे हे.
2 तास झाले व्हिडिओ करायला, 2 तास झाले व्हिडिओ करायला लागायचं.
नंतर
आतापर्यंत 2 व्हिडिओ झाले फक्त 2 तासामध्ये. 2
फक्त 2 व्हिडिओ मध्ये भागते का कुठल्या मुलीचं? आणखीन थोडंफार करावं लागतंय. चला आता भूक वगैरे पण लागलेली आहे. अरे आपली ओळख तरी सांग ना काय ते.
स्टिंग केला तिच्यात स्टिंग. ओळख काय, आमची ओळख म्हणजे 11 जाते की आपण दयानंदला.
हो, 11वीमध्ये
दयानंद कॉलेजमध्ये 11ला ओळख झाली होती, क्लासमेट होती माझी. पेपराला डायरेक्ट पेपरला येत होती ना.
क्लासमेट होती ना, क्लासमेट आहे.
हा आहे, अजून पण आहे. दिसायला छोटी आहे, त्याच्यामुळे वाटत नाही क्लासमेट आहे म्हणून.
हा,
तिची एज वाटतं 20 21 21 चालू आहे, पण तरी पण वाटत नाही तेवढं वय आहे. 17-18 पोरगी वाटते, बारीकच नाही, बुटकी आहे बुटकी.
मुली आहेत लहान.
त्याच्यामुळं.
थोडक्यात थोडकं उद्देश का.
आणि महत्वाचं म्हणजे आता हिनं रील स्टार झाली आहे.
हा मग
आता किती 12,000 फॉलोअर्स आहेत तिचे. आता रील्स करणार भारी भारी. इथून आता बाई आता वैष्णव डायरेक्टला तिथून प्रमोशन बिमोशन चालू होणार.
चला मग
हो स्माईल.
तुम्ही सगळेजण पण या, नंतर आणखीन सपोर्ट वगैरे.
चल आता जाऊन स्टिंग टिंग टू. आता जायच्या टायमिंगला हिचा काहीतरी की खेकडा राहिलाय म्हणून खेकडा ती आणायला गेली आता डबल. कसली मोठी सल्या बुटकी नाही.
आजच्या तारखेत आम्हाला जेवणच भेटणार का नाही तेच नाही माहिती आम्हाला. जिथं तिथं एकीकडे लाईट नाही, कुठं हॉटेल उघडं नाहीये, काय देवा. आता आम्ही आलो स्टेशन एरियामध्ये. काय गाडीचा मालक ड्रायव्हर मामा. आता काय माहिती इथं काय होणार आहे ते काय माहिती नाही आम्हाला. आता बघावं इथं तर नशिबाने साथ दिली तर दिली, पण पोटात मात्र उंदरे काय कावळे उडायलेत आमच्या.
कावळे ग
हा तेच कावळे.
काय कावळा,
आवाज बसलाय बाबा माझा,
शेवडी झालीस तू, शेवडी शेवडी शेमडी शेमडी वैशू
सर्दी लागली नुसती. शेंबडी मग म्हणू नकोस रे.
आहेस तर शेमडीच.
एकदम माझा आवाज नीट होऊ दे मग सांगते तुला.
ऐकणार नाही ना सांगताना.
तरी बघू आता तिथं काय नवीन कंडिशन होईल ते, कारण की आज दिवसभर प्रॉब्लेम आमच्या सोबतच आहे का आम्ही प्रॉब्लेम सोबत आहोत तेच नाही कळत आम्हाला.
तिथं चालू राहू
नेमकं हसाव की रडाव. है ना रे, तुझा काय विचार या गोष्टीवरती आहे का?
चालू राहू फक्त बस. ते बी जर बंद राहिलं तर मग काय नाही, डायरेक्ट घरीच पार्सल.
डायरेक्ट घरी जाऊन काहीतरी बनवावं लागल मग. काय मला खिचडी येते, खिचडीचं काय टेन्शन नाही म्हणायचं, तेवढी खिचडी आपली जिंदाबाद.
फक्त खिचडीच देतो, बाकी काय नाही, फक्त खिचडी.
चला आता आम्ही जायलो. आता आम्ही कुठे खडेगाव स्टॉपला आहे.
काय बोल पुढं.
नाही थोडस विचार करायले काय बोलू ते. तो काय पॉलिटेक्निक जवळ आलो होता मी आता. पॉलिटेक्निक मध्ये जायचं का थोडस व्यायाम वगैरे करत सकाळचं?
व्यायाम आता करतेस का? राहू दे, एका दिवसामध्ये तुझी बॉडी माझ्यासारखी बनायची. व्यायाम व्यायाम करून
नाही नाही नाही, बॉडी नाही बनवायची मला, फक्त हाईट वाढवायचंय.
ते जीवनात पण होणार नाहीये.
अरे मला हे रस बघून ते भोगरामाईचीच आठवण यायली रे.
इथं पण डायलॉग
एकदा म्हणायचं का, पण रस नाही ना म्हणलं पण असतं सोबत रस लागतोय कसं कसं
म्हणून बघ. रस नाही जोऱ्यामध्ये शिवाजी चौकामध्ये आलं. जोरात जर म्हणलीस तर दोन रस पाहिजे तुला.
नाही ना, मला रस नाही आवडत. चला आता आम्ही आलो आहोत शिवाजी चौकात.
म्हणायला तर आवडतं. दयानंद गेटला चालू,
काय गाडी चालवायला पावलं थोडं बघून चालव. गेला आमचं शिवाजी महाराज चौक गेलेलं आहे माग. आम्ही ट्रॅफिक पोलीस वाले आहेत म्हणून बाजून कट मारलो.
दयानंद गेटला निघालो सरळ.
नसतं जेवण काय भेटायचं नाही, पण ते पोलीस वाल्याला मात्र पैसे द्यावं लागलं अडवलं तर. बापरे, गेटला आलो आता दयानंद गेटून आता इथं बघू कुठलं हॉटेल भेटेल का आम्हाला जेवण करण्यासाठी.
काय झाले बोलून बोलून
बोलून बोलून एवढं कोरडं पडलं.
आता इथं आलाव. काय नाव होतं रे? नाव काय होतं त्याचं?
रोज
नीट नाव सांग. रोज नाही, काय तर नाव होतं याच्या दुकानाच्या.
रोजच आहे,
अगं काय तर नाव वेगळं आहे का त्याच्या आधी? काय तर आहे रोजच्या
माहित नाही. रोज गुड रोज का गोड रोज
काय तर असेल. इथं आलाव आता इकडे इकडे नाही दुसऱ्याच्या लोकांकडे.
काय नाही. आता इथून कुठं जायचं आपल्याला? चला आपण प्लॅनिंग करू.
विषय असा आहे की 2-3 हॉटेल झाले. हॉटेल काय उघडे नव्हते, एका ठिकाणी लाईट नव्हती, काही ठिकाणी तर बंद व्हायचं लाईट. आता एका जागी आला तिथं घेतला मंचुरियन. इथं आता फॅनचाच वारा मारणार, फॅनचा वारा चालू आहे सगळीकडे.
इतकं फास्ट राहिले पण वार नाही, केस हे होत नाहीये माझा. खूप टेन्शन आले मला ते आता. मोठे येते ना.
शेंबडे जाणे की आवाज असतात, शेंबडे जाणे की आवाज असतात.
रात्री टॅबलेट खाल्ले रे, 5 का 6 टॅबलेट आणले, त्यापैकी एकच खाल्ले.
गुलगुलीच म्हणून तुझी हाईट वाढणार आहे. एवढ्या गोळ्या खायलीस पहिल्यापासून.
गोळ्याचं नाव नको घेऊ. हे काय बाबा, फॅन खाली काढून ठेवा पाहिजे.
खायच्या आधी स्नॅप स्नॅप ना अर्ध पोट भरते तुझं. खरंय का?
बाई त्याच नाही, 99% मुलींचं भरतंय.
हा
चला आता मंचुरियन वगैरे खाल्लं, पोट भरलं, आता काहीतरी थंड पेय म्हणलं. मी आणि वैभव आलो थंड प्यायला वगैरे. काय झालं रे, शांत का बसलास?
कटाळा आलाय, कटाळा आलाय, पार कटाळा, जिंदगीचा पार कटाळा आलाय.
अरे ते मागं बघ ना.
असं झोपलेत मग.
मला तर तशी जिंदगी आवडते, किती छान पैकी बघा तुम्ही पण.
अरे ते कसलं झोपलेत बघ निवांत नाही. माल पिले का?
झालं.
माल पिले झोप.
ड्रिंक वगैरे घ्यायचं मस्त छान, काही टेन्शन नाही, काय नाही, घर नाही, घरस्ती नाही. जाऊ दे बाबा.
सगळं असतंय, सगळं सगळं असतंय त्यांना दाखवत नाही त्यांनी.
पण एक गोट घेतलं तर माणूस सगळं विसरून जात ना.
त्याच्यात टाकून देऊ का तुला?
नको, मम्मी मारल. आमच्याकडे काय उसाचा रस नाहीये, पण ज्यूस आहे, या पेला.
ज्यूस ज्यूस चढवला म्हणून.
नाही रे, काजू शेक आहे.
ज्यूसचा म्हणून ज्यूस पेले म्हणलं मला.
नाही नाही, बदाम शेक पेला या म्हणलं माय.
कोणता डायलॉग आहे?
जिंदगी खुद की है तो उम्मीद भी खुद से ही रखिए.
ही पुन्हा पुन्हा ही करायचं पुढे कसं?
खरं आहे का नाही? पळून जाते मला जाते म्हणून.
वातावरण तर पार बिघडले. हिला म्हणलं लाव चल तुला घरी सोडतो, तर हिचं म्हणणं आहे की अजून 2-3 रील्स करायच्या म्हणून, पावसात भिजायच्या म्हणून. आता हे म्हणायला लय सोपं आहे, पण पाऊस खरं खरं भिजत्या का बघायचे. माझं अवघड होतंय का?
माझा मोबाईल तेवढा चांगला ठेवून जीव नाही.
जाऊ बे,
नको.
लय अवघड आहे, लय म्हणजे लय अवघड आहे रे बाबा, लय अवघड आहे.
म्हणून म्हणतात पोरीच्या नादाला कधी लागायचं नाही.
<laughs> एक खरं एक तुझं खरं आयुष्य सोड, पुरी चांगले असतात का?
पोरी मरू पण देत नाही तर सुधरू पण देत नाही.
खरं खरं सांग बरं, प्रेम करावं का पुरीवर?
नाही, बिलकुल नाही.
अबे बघा बे, एक पोरगी सांगायला असं, आता तर प्रेम करू नका तुम्ही, मी तर करत नाही, विषय सोडा.
नाही, जे ट्रू आहे मी ते सांगते.
<laughs> म्हणून तर तू माझी मैत्रीण आहे सा. <laughs> काय करू काय करू
फोटो.
त्या वातावरणात फोटो म्हणले अजून. हे पाऊस चालू आता म्हणायला लागला, भिजत जायचं का घराला?
नको मम्मा,
तुला पावसात भिजायचं होतं म्हण की आता भिज. <laughs> कुठं जाऊ आता आपण?
नको. लय पाऊस आला बा.
तिकडे चल, हो तिकडं.
कुठं?
काय म्हणालीस तुला? ला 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 ला.
बस पावसात जायचं होतं राव.
चल की मग पावसात पळत कशा आलीस इकडं?
इसके लिए आई हूँ मैं,
फक्त मोबाईल.
सिर्फ मोबाईल के लिए.
मोबाईलचा पण बड्डे केली आहे ना? मोबाईलचा पण बड्डे केलीस.
हवा
<laughs>
बघा मित्रांनो, किती पाऊस यायलाय. इतकं छान वातावरण पावसाचं थंडार. मला तर लय आवडतात पाऊस म्हणलं तर. काय झालं रे, कुणाची आठवण यायली का तुला? इतकं शांत थांबला.
आठवण तर कोणाची घेत नाही, पण देवाने एक गोष्ट चालली भरती देवाला लय म्हणजे लय हात पार विषय. म्हणजे असं काही म्हणजे पाऊस बिऊस काय आला म्हणजे मंदिराकडे कधी गेलो, आधी मागायचं लहानपणी मागायचं पाऊस होती देवाला म्हणायचं.
हो.
आता सतत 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 जरा मोठं झाल्यास काय केलं माहिती का विषय, देवाकडनं एक गोष्ट मागत होतो, एक देवाकडनं गोष्ट मागत होतो, पण ती गोष्ट मला देवाने दिलीच नाही. पण ती का दिली नाही या गोष्टीचा मला एवढं दुःख होतं की पार आत पार विषय दुःख होतं. पण देवाने लगेच हिंट पण दिलं काही दिवसामध्ये मला, ह्या ह्या कारणामुळे तुला मी ती गोष्ट दिली नाही. म्हणजे काय गोष्टी आता मी डायरेक्टली तुम्हाला सांगू नाही शकत. म्हणजे एक गोष्ट लय मागत होतो देवाकडनं, पण ती हिंड अशी दिली देवाने मला की ह्या कारणामुळे तुला दिली नाही. आणि मी धन्यवाद करतो देवाला की माझं सगळं चांगलं झालंय, ती गोष्ट माझ्याकडे यायला नाही, त्यामुळे मी आता खुश आहे.
की आता इच्छा नाहीये का?
कारण ती गोष्ट जर माझ्याकडे असती आणि तिचा प्रॉब्लेम ती काय विषयानंतर जर कळला असता, देवानंतर जर हिंट दिली असती, हे बघितल्यामुळे असं झालं तर झालं, तर ती मी सहन करू शकलो नसतो. मला पहिलंच कळलं की ती गोष्ट का दिली नाही, यामुळे मी आता रिलॅक्स आहे. त्याच्यामुळे जे आपल्या जीवनात आहे त्या गोष्टीमध्ये खुश राहायला शिका. अशी एखादी मैत्रिणीसोबत ठेवा, जीवनात खुश राहा, प्रेम बिम काही विषय नाही.
प्रेम लावून बच्चा का बापूंना श्रद्धांजली.
<laughs> प्रेमाला.
आता पाऊस थांबलेला आहे. बघा बघा किती पाणी साचलंय. बघा पाणी बघा किती साचलेलं आहे पाऊस. चला मग मी आता जाते माझ्या घरला. सकाळपासून खूप फिरलो आज आता आम्ही. आता ह्याला पण जायचंय गावाकडे वगैरे. चांगलं वाटलं दिवस आजचा खूप, म्हणजे हमेशापेक्षा लई वेगळा दिवस गेला आजचा, म्हणजे लई चांगलं वाटलं.
होय का बरं, काय कारण काय?
दिवसभर फर्स्ट टाइम आम्ही दोघं फ्रेंड, म्हणजे इतक्या वर्षातून फर्स्ट टाइम इतका वेळ टाइम स्पेंड केला.
फर्स्ट टाइम नाही का आपलं?
इतका वेळ आम्ही करत होतो, पण फक्त 1 घंटा 1.5 तास बस बनवले. पण आज खूप म्हणजे चांगलं वाटायले मला आज की बाबा माझा फ्रेंड माझ्यासाठी आलाय इतकं लांबून.
महत्वाचं सांगू का?
व्हिडिओ वगैरे बनवलं गप्पा गोष्टी.
महत्वाचं म्हणजे सांगू का, जीवनात खुश राहायचं असेल तर घरच्यांना आणि आपल्या फ्रेंड सर्कलला जर सांभाळलं, जीवनात माणूस खुश राहतोय. मग काय आहे मग कराय वैष्णू
खरंय.
पाऊस आला की परत.
पाऊस आला आणि बघा पाणी किती साचलंय इथं. फक्त पूर्ण 1-1.5 तास पाणी चालू, पाऊस चालू होतो. आणखी पण पाऊसच यायले. तर मी जाते मग.
तर वैशूला आता सोडलोय घरापाशी, आता घरी जाते. आता हिच्या घराकडे काय मी जाणार नाही, कारण मला आता जायचे आपल्या गावाकडे, जरा मला पण उशीर झालाय. आता थोडा बहुत पाऊस थांबलाय. चल जा, बाय.
चला बाय बाय, या परत.
ब्लॉग करू आता नंतर, बाय.